क्रियाविशेषण अव्यय एक दृष्टिक्षेपात. मराठी व्याकरणातील क्रियाविशेषण अव्यय या संकल्पनेची ओळख, व्याख्या आणि मुख्य प्रकार उदाहरणांसह. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? जलद, धावतो. उदाहरण, घोडा जलद धावतो. क्रियेचे वर्णन करणारा शब्द. जो शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतो त्याला क्रियाविशेषण म्हणतात. क्रियाविशेषण अव्ययाचे मुख्य प्रकार. 1. कालवाचक म्हणजे वेळदर्शक. क्रियेची वेळ दर्शवते. उदाहरण, आज, पूर्वी, नेहमी. स्थलवाचक म्हणजे स्थळदर्शक. क्रियेचे ठिकाण दर्शवते. उदाहरण, येथे, तेथे, वर, खाली. रीतिवाचक म्हणजे रीतदर्शक. क्रिया कशी घडली ते दर्शवते. उदाहरण, जलद, हळू, आपाप. परिणामवाचक म्हणजे प्रमाणदर्शक. क्रियेचे प्रमाण किंवा संख्या दर्शवते. उदाहरण, खूप, थोडा, भरपूर. प्रश्नार्थक म्हणजे प्रश्नदर्शक. वाक्याला प्रश्नार्थक रूप देते. उदाहरण, का, ना. निषेधार्थक म्हणजे नकारदर्शक. क्रियेचा नकार दर्शवते. उदाहरण, न, ना. हा एक अविकारी शब्द आहे. काळाचे लिंग, वचन किंवा पुरुष बदलले तरी क्रियाविशेषण बदलत नाही.